नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा तुमचा बिझनेस सुरू करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. आता सरकारद्वारे नवा उद्योजकांना दोन कोटी रुपयांपर्यंत कर्ज देखील दिले जाणार आहे. त्याच संदर्भात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी अधिकृत अशी घोषणा देखील केलेली आहे. त्याच विषयी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, आता सरकारद्वारे पहिल्यांदाच उद्योजक बनलेल्या पाच लाख सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्यमी लोकांना दोन कोटी रुपयांपर्यंत कर्ज दिले जाणार आहे, अशी घोषणाच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेली आहे. एम एस एम ई साठी आयोजित अर्थसंकल्प पश्चात वेबिनारला संबोधित करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे की आता देशातील सहा कोटीपेक्षा अधिक एम एस एम ई उद्यमींना गरजेच्या वेळी तसेच कमी खर्चामध्ये कर्ज कसे उपलब्ध होईल यासाठी नवीन कर्ज वितरण पद्धती विकसित करण्याची गरज आहे. त्याच दृष्टीने शासन देखील पावले उचलत आहे. त्यानुसार सध्याच्या कर्ज व्यवस्थेमध्ये मोठे बदल हे केले जाणार आहेत आणि त्या अंतर्गत पहिल्यांदाच उद्योजक बनलेल्या पाच लाख महिला, अनुसूचित जाती एस सी व अनुसूचित जमातीच्या एस टी अशा नव्या उद्योजकांना दोन कोटी रुपयांपर्यंत कर्ज हे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, नव्या उद्योजकांसाठी एक मोठी आनंदाची अशी बातमी आहे. त्यांच्या व्यवसायासाठी स्वतः शासनाद्वारे दोन कोटी रुपयांपर्यंत कर्ज हे दिले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्हाला देखील हे दोन कोटी रुपयांपर्यंतचे कर्ज मिळू शकते. म्हणून नव्या उद्योजकांसाठी ही मोठी दिलासादायक अशी बातमी आहे. त्याचसोबत त्याची अंमलबजावणी करण्यासाठी नवीन कर्ज वितरण पद्धती ही देखील येणार आहे. त्यामुळे ज्यावेळी नवीन कर्ज वितरण पद्धती अंमलात येईल तेव्हापासून नवीन उद्योजकांना दोन कोटी रुपयांपर्यंत कर्ज हे शासन देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.